नमस्ते, आपला थोडक्यात परिचय द्या.
नमस्कार, दत्तात्रय मनोहर खवळे, प्रभाग क्रमांक चारचा बी जे पीचा अधिकृत उमेदवार.
अ, मोहोळ नगरपालिकेची निवडणूक चालू आहे, काय सांगाल आपण?
आता निवड निवडणूक तर चालू आहे आणि त्या पद्धतीनं आम्ही तयारीलाही लागलो आहे. आणि जी बऱ्यापैकी बी जे पीचं वातावरण चांगलं झालेलं आहे आणि विजयही निश्चित आहे. आणि प्रभागात तसं मी बऱ्यापैकी विकास केलेला आहे. जनतेला माहीत आहे की आमचं राजकारण हे फक्त विकासाचं आहे. वेळोवेळी खालच्या पातळीवर आम्ही काही टीका करत नाही. आणि मी त्या दिवशी सांगितलंच होतं, पहिल्या बाईटमध्ये मी बोललोच होतो की मुद्दा शेवटी अनगरकरांकडे जाणारच होता आणि गेला पण. आता राज्याचे उपमुख्यमंत्री आले तर त्यांना काय माहीत नसते मोहोळमध्ये काय चाललंय, पण त्यांना सुद्धा तीच सांगितलं की आपण अनगरकरांवर टीका केली पाहिजे, त्यावेळेस आपल्या कुठंतरी उमेदवारांना मतं पडतील. माझं विरोधकांना सांगणं आहे की जरा थोडं, गेल्या वेळेस मी बोललो मी की थोडं विकासाचं बोला. मी वेळोवेळी सांगत आलोय की हा ठीक आहे, तुम्ही सांगा, तुम्ही पण त्या घटक आहात, महायुतीचे घटक आहात, तुम्ही घटक पक्ष आहात असताना तुमचं म्हणजे विकासाचं विजन नाही. राजकारण करत असताना विकासाचं विजन असलं पाहिजे. तुम्ही मुस्लिम समाजाला सांगताय की बीजेपीला मत टाकू नका, तुमच्या मस्जिदी पडल्या जातील, मग तुम्ही काय करताय? सत्तेतून बाहेर पडून बीजेपीवर टीका करा. जी तुम्ही राज्याच्या सत्तेत आहात त्या सत्तेतून बाहेर पडा आणि बीजेपीवर टीका करा. माती भडकवायचं राजकारण मोहोळमध्ये तर ह्याच्या अगोदर मी कधी बघितलं नाही. आणि भावनिक मुद्दे झालेल्या गोष्टी ही माणसं विसरली होती आणि तीच मुद्दे तुम्ही बाहेर काढून एखाद्याची माती भडकवून पोळ परत मोहोळमध्ये म्हणजे दंगली घडवण्याचं काम करण्याचं तुम्ही ठरवलं आहे का? त्यामुळे माझं एक विनंती आहे प्रमुखांना की तुम्ही सुज्ञ आहात आणि मोहोळची जनता बी सुज्ञ आहे, त्यामुळे विकासाचं वेळोवेळी माझं सांगणं आहे की विकासावर बोला, विकासाचं विजन ठेवा आणि तरुण पिढी म्हणजे तरुण पिढी आदर्श राहा तुम्ही.
उमेश पाटील आणि बारसकर यांनी अं, विकासाचा मुद्दा न घेता किंवा अनगरचे राजन पाटील असतील किंवा बाळराज असतील यांच्यावर टीका करूनच लोकांचं मत वळवण्याचा प्रयत्न केला किंवा त्या पद्धतीचा तसा प्रयत्न त्यांचा चालू आहे, त्याबद्दल तुम्ही काय?
पण मी आ- तेच सांगतोय ना की ह्यांचं असं झालं की अं, ह्यांच्या स्वप्नात सुद्धा म्हणजे अनगर कुट- अनगरकर कुटुंब येत असेल, मग ते आम- बाळराजे पाटील असतील किंवा राजनजी मालक असतील किंवा अजिंक्य राणा पाटील जे असतील. अहो, आता बोलायचं झालं तर बरंच काय आहे माझ्याकडे बोलण्यासारखं. विषयाचं राजकारण करून भावनिक अं, म्हणजे भावने भावनेशी खेळून मतं मागण्याचा प्रयत्न करताय. तुम्ही कुठल्याही गोष्टीचा विचार करणार की बाबा त्या कुटुंबावर काय परिणाम होईल या गोष्टीचा. झालेले विषय सोडून दिले पाहिजे, मा- मागल्या गोष्टी उकरल्या नाही पाहिजे. आता तसं बोलण्यासारखं माझ्याकडे बरंच काय आहे. आता बोलायचं म्हणलं की थोडं अं, गोंधळ होऊन जाईल. बारका आहे मी, बारक्या तोंडी मोठा घास घेणं मला काय म्हणजे अं, राजकारणात मला शिकवलं नाही.
अं, मोहोळचे तुम्ही प्रथम नागरिक अं, नगरसेवक होता, त्यावेळेस तुम्ही तुमच्या प्रभागामध्ये तुम्ही कोणती कोणती विकास कामे केली?
माझ्या प्रभागामध्ये बऱ्यापैकी रस्ते कॉन्क्रीट कॉन्क्रीटकरण केले, अंडरग्राऊंड गटर केली, स्ट्रीटलाईट बसवले, हायमस दिवे बसवले. तो खर्चातून कमीत कमी अं, आत्तापर्यंत आत्तापर्यंत सुद्धा माझा टँकर चालू आहे. एक सात बोर मारलेत तो खर्चातून.
आता या निवडणुकीमध्ये आपला मोहोळच्या जनतेकडून कोणता अजेंडा किंवा काय विजन आहे?
हो, ते जनतेपुढे आता ब- विकास कामं तर बऱ्यापैकी झालेली आहेत माझ्या प्रभागात. पण मी आता काय भागात फिरलो, जो ज्यावेळेस प्रचार करत फिरत असताना काय भागात थोडं स्ट्रीट लाईटचा प्रॉब्लेम मला वाटतो, काय भागात पाण्याचा प्रॉब्लेम वाटतो. येणाऱ्या काळात असं नाही की मी अ, सगळ्या जी अ, शासकीय योजना आहेत, शासकीय योजनेचा मी पुरेपूर माझ्या प्रभागाला कसा लाभ होईल ह्याच्यासाठी मी प्रयत्न करत आहे.
अनगर नगरपंचायत बिनविरोध निवडून आलेली आहे, असा विजयी घोषित केला, त्याचा परिणाम मोहोळमध्ये काय होईल असं तुम्हाला वाटतं?
हो, नक्की होणार. तसं तसं बघायला गेलं तर आता म्हणजे हवा तर म- भारतीय जनता पार्टीची दिसते. वातावरण तसं म- आता बऱ्यापैकी चांगलं झालेलं आहे भारतीय जनता पार्टीसाठी आणि मालक असल्यामुळे, मालकांचं मोहोळवर लक्ष असल्यामुळे मोहोळची जनता नक्की अं, इथं सुद्धा थोडा चमत्कार घडवून दाखवेल.
विरोधकांची जी टीका टिप्पणी आहे की ते म्हणतात त्यांनी विकास केला नाही.
आता विरोधकांनी पण मेन रोडने यावं, स्टँडवरून गौतम मारुती चौकापर्यंत यावं. आणि ती सांगतात की त्या म्हणजे सदोतीस वर्षात फक्त एकदाच रस्ता केला आणि एकदाच झाला. मग तुम्हाला सदोतीस वर्षात एकदाच रस्ता करायला निधी उपलब्ध होतोय आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठे चौक ते स्टेशन रोड, त्या रोडला तुम्ही दोन वेळा निधी खर्चताय. आता आपले ह्या अण्णाभाऊ साठे चौक ते स्टेशन रोड ह्या ह्या रस्त्याने जाताना रानवारा ही फक्त एकदाच लागतोय. पण ती काय गोंधळ मला कळालं नाही की रानवारा म्हणजे काय ते ठराव होता मला माहित नाही, पण रानवाऱ्याचा दुसरा एक बोर्ड मला आपल्या हातीकडे हातीकडे लावण्याच्या खाली दिसला. मग त्यावेळेस मला ती कळत नाही की ते काय त्या रस्त्याचा काय गोंधळ झाला. मग तुम्ही इकडं डबलदा निधी वापरता आणि एस टी स्टँड ते गौतम मारुती चौक मग ह्या रस्त्याला तुम्ही अनगरकरांनीच रस्ता केला पाहिजे असं का सांगता? मग दुसरीकडे बघायचं गेलं तर आपला सिमो सिमोलंगन पान रोड घ्या, आता ती केला की ती चार पाच महिन्यात खराब झाला. मग तुम्ही कुठलं कसलं केमिकल वापरताय की रस्ते म्हणजे लवकर खराब व्हावे आणि ते डबलदा करावे? म्हणजे असं काय केमिकल आहे का की बाबा सहा महिन्यात रस्ता बरोबर खराब झाला पाहिजे की आपल्या पुढच्या पुढच्या सहा महिन्यातला की दुसरा रस्ता आपण मंजुरीला घेतला पाहिजे. त्याच्यामुळं विरोधकांनी आता <laughs> ठीक आहे, तुम्ही काय विकास केला हे सांगा, तुम्ही विकास सांगा नाही. वेळोवेळी विकासाचं राजकारण सोडून जातीय समीकरण, जाती जाती तेढ निर्माण करणं किंवा एखाद्या जातीचा दुरुपयोग करून घेणं हे आतापर्यंत तुम्ही करत आलात. आता बऱ्याच गोष्टी आहेत की तुम्ही ती सोलापूर जिल्हाधिकाऱ्यासमोर जी भाकरी थापवा आंदोलन केलं, ते भाकरी थापवा आंदोलन आमच्या समाजाच्या घरकुलसाठी होतं की तुमची कुठली तर तिथं फाईल अडकली होती त्यासाठी केलं होतं, हे बी तुम्ही त्या जनतेला सांगावं. आता आम्ही कुठलंही एकही आंदोलन न करता, कुठल्या अधिकाऱ्याला शिव्या न देता, जेवढ्या दिवस घरकुलच्या जेवढ्या घरकुलच्या फायली होत्या तेवढ्या हात जोडून आणि विनंती करून ए टू झेड फाईल मार्गी लावल्या त्या. आणि विरोधकांनी एक विचार करावा की बाबा तुम्ही सांगत असताना विकास झाला नाही. तर काल तुम कालचं एक मला आठवलं की ती असं झालं, बाबा बाबा मला चॉकलेट द्या, बाबा बाबा मला चॉकलेट द्या.
तुम्ही सांगताय की ठराव इथं घेऊ दिला नाही आणि निधी सगळा अनगरला गेला. अहो, आमची आतापर्यंत कामं चालू आहेत, तुम्ही तर उच्च पदावर आहोत. म्हणजे हसण्यासारख्या गोष्टी आहेत की बाबा तुम्ही मुख्यमंत्र्यासमोर ओरडलाव की इथं आम्हाला ठराव घेऊ दिला नाही, इथं आम्हाला आमच्या भागाला निधी दिला नाही. तसं काढायचं गेलं तर म्हणजे आता मी निधीची लिस्ट काढली नाही, पण आमदार साहेबांनी, तात्या साहेबांनी बराच निधी दिला. पोलीस वसाहत असेल, त्या पोलीस स्टेशनमधलं पेवर ब्लॉक असेल, आमची आठवडा बाजारची इमारत असेल, माझ्या भागाचा पालखी मार्ग असेल, माझ्या भागातला जिजाऊ रेसिडेन्सी अंतर्गत रस्ते असतील आणि चंद्रमुळी वसाहती म्हणजे श्रीरामनगर असेल, म्हणजे बराच निधी. आणि आत्ता सुद्धा माझी जिजाऊ रेसिडेन्सीमधील भव्य दिव्य डांबरीकरणाचं डांबरीकरण चालू आहे आता सुद्धा. आणि मग तुम्ही कुठेतरी कमी पडायला लागलात. एवढ्या मोठ्या पक्षात असून, एवढ्या मोठ्या पदावर असून जर तुम्ही तिथं ओरडत असाल की आमचा ठराव घेऊ दिला नाही, आम्हाला निधी दिला नाही, तरी तुमची शोकांतिका आहे. आणि मोहोळ समोर तुम्ही काय ठेवणार आहात? जर समजा मोहोळमध्ये आता तुमची भविष्यात तुमची सीटच नाही आली तर मग तुम्ही मोहोळला काय स्वप्न दाखवणार आहात? त्यामुळे ही रडारडी बंद करा. निधी दिला नाही किंवा निधी आम्ही निधी आणला आणि आमच्या प्रभागाचा विकास केला, तुम्ही निधी आणला, रस्ते केले आणि सहा महिन्यात खराब झाले, हा अख्ख्या जनतेला माहीत आहे मोहोळच्या. त्याच्यामुळे येणार येणाऱ्या काळात ही मोहोळची जनता आपल्याला आपली जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही.
विद्यमान आमदार जे आहेत ते सध्या कुठे सक्रिय असलेले दिसत नाही.
त्या आमदारांचं एक हसू येते हो. <laughs> म्हणजे असं झाले की त्यांनी जनतेला स्वप्न दाखवले, कुठं तर चार पाच गाड्या मुरुम टाकायचा आणि त्यांचीच ती पेड पत्रकार पाठवायची आणि सो खर्चातून आम्ही रस्ते करून द्यायला लागलो. आणि टँकर त्यांनी होते, टँकर त्यांचे त्यावेळेस होते म्हणजे, आणि जनतेला त्यांनी भोळ पाडली. आणि आमच्या इथली काय भांडवळं होती, दोन भांडवळं, त्या दोन भांडवळाने तर असं केलं की म्हणजे अपप्रचार झालाच. तात्यांनी निधी भरपूर आणला, पण त्या भांडवळाने काय केलं की अनगरकरांवर रोष असल्यामुळे ह्या वेगवेगळ्या पद्धतीने आता त्यांनी महिला पुढं केली, थोडं म्हणजे थोडे वेगळे विषय त्यांनी मध्ये आणले आणि आला आमदार. म्हणजे ही काय त्यांनी निवडून दिला नाही, ते जनतेचा रोष होता. त्या जनतेच्या रोषापायी आमदार आले, आमदार राजू खरे निवडून आले आणि ती निवडून आली तिकडे पण झाले. म्हणजे असं झाले की आमदार दाखवा आणि बक्षीस मिळवा. आता मध्ये जरा थोडं मला म्हणजे आपल्या ज्यावेळेस पूर परिस्थिती होती त्यावेळेस काही थोडे मला त्यांची ती अशी फोनवर स्टंट करायची ती थोडं बघितलं मी. <laughs> म्हणजे त्यावेळेस ज्यावेळेस आमदार नव्हते त्यावेळेस त्यांचे टँकर पळायचे, पण ह्या पूरस्थिती पूर परिस्थितीमध्ये त्यांचा चोख हातातून एकही टँकर कुठे गेलेला दिसला नाही मला. म्हणजे असं झालं ह्यांचं की ज्यावेळेस आपल्याला म्हणजे आमदार व्हायचं आहे म्हणजे तेवढ्या पुरतंच ह्यांनी स्टंटबाजी करून आमदारकी मिळवली आणि चांगल्या माणसाला पाडून मोहोळकरांचं नुकसान केलं. आणि येणाऱ्या काळात ही त्याच पद्धतीनं ह्या मोहोळमध्ये अपप्रचार चालू आहे. मग त्या B J P B J पीवर तर असं म्हणजे ती मुस्लिम विरोधी आहे, तुमच्या मस्जिदी पाडतील, ह्या अफवांना तर अजिबात तुम्ही भीक घालू नका, ही माझ्या मोहोळच्या जनतेला विनंती आहे. ह्या भामट्यांना तुम्ही ओळखून घेतलं पाहिजे की राज्याची उपमुख्यमंत्री मोहोळमध्ये येतात आणि ह्यांनी त्यांना मी म्हणतो एखादं पत्र द्या तुम्ही, बरीच बऱ्याच समस्या आहेत मोहोळच्या. त्याचं मला वाटलं होतं की तुम्ही ती आता आपलं क्रीडा संकुलन असेल किंवा योग जिल्हा रुग्णालय असेल किंवा महिलांसाठी काहीतरी उद्योगधंद्याचा असेल किंवा त्या तरुण पिढीसाठी काहीतरी उद्योगधंद्याचं तुम्ही काहीतरी मोठं काहीतरी हित करताल, पण तुम्ही तर असं व्हायला लागले की राजकीय समीकरणं जुळवायची सोडून किंवा राजकारणात तुम्ही काहीतरी मोठे मुद्दे आणायचे सोडून उठ सूट उठ सूट त्या विषय सगळे त्या अनगरकरांकडे जातात. तर तुम्ही त्यातून थोडं बाहेर यावं आणि मोहोळच्या जनतेला माझी विनंती आहे, ह्यांच्या भूलथापाला बळी पडून परत न मोहोळचं नुकसान करून घेऊ नका.
अ, यशवंत तात्यांच्या जाण्याने किंवा मालकाच्या नसण्याने तालुका बॅकफुटला गेला असं तुम्हाला वाटतं?
हो, तालुका बॅकफुटला गेलाच. मोहोळ मोहोळकरांनी आमदार आमदार खरेनी एक मुरमाची ट्रॅक्टर, टिपर नाही, एक मुरमाचा ट्रॅक्टर मोहोळ शहरामध्ये कुठं पलटी केलेला मला दाखवा. आत्ता गायब राजकारण सोडून देतो मी आणि घरात बसतो.
नंतर तुम्ही काय?
मोहोळच्या जनतेला माझी विनंती आहे, कुठल्याही भूलथापाला आणि कुठल्याही अप अफवेला न जुमानता कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून प्रभागातील विकास कामाला गती द्या. मागील काळात हे विकासाचं तुम्ही झांजावता माझा बघितलेला आहे आणि येणाऱ्या काळातही त्याच गतीपेक्षा जास्त विकास प्रभागाचा केला जाईल.
शेतकऱ्यांच्या सेवेसाठी समृद्धी ॲग्रोवेट घेऊन येत आहे सर्व्हिस, क्वालिटी आणि सॅटिस्फॅक्शन. आमच्याकडे श्रमात बचत करण्यासाठी समृद्धी सिंगल व डबल पॉवर दूध काढणी यंत्र उपलब्ध. जनावरांच्या पोषक चाऱ्यासाठी समृद्धी कडबाकुट्टी यंत्र, तेही फायदेशीर. घरच्या घरी दळण दळण्यासाठी झिरो टक्के मेंटेनन्स असणारी समृद्धी ॲग्रोवेट पिठाची गिरणी आजच घेऊन जा. त्याचबरोबर सर्व प्रकारचे पंप, चार्जर पंप दुरुस्तीसह उपलब्ध. यासाठी लागणारे सर्व प्रकारचे व्ही बेल्टही उपलब्ध. पी व्ही सी फिटिंग उपलब्ध. समृद्धी रबर मॅटमुळे गायींना खुराचे आजार, उठबस करण्यास सुलभ किंवा गोचीड व सडांच्या आजारापासून सुटका करते. यामध्ये समृद्धी ॲग्रोवेट प्लस, समृद्धी ॲग्रोवेट इंटरलॉक रबर मॅट उपलब्ध. रोख व बजाज फायनान्स उपलब्ध. डेअरी फार्म इक्विपमेंटमध्ये can, fibre, पाट्या, पाण्याचा जार, जनावरे व शेतीसाठी लागणारे सर्व साहित्य उपलब्ध. विश्वासू व खात्रीशीर खरेदीसाठी आजच भेट द्या समृद्धी ॲग्रोटेकला. आमचा पत्ता नरुटे कॉम्प्लेक्स, समर्थनगर, कुरुल रोड, मोहोळ. मोबाईल नंबर सत्त्याण्णव सहासष्ट ऐंशी अकरा चोवीस, अठ्ठ्याऐंशी तीस सदोतीस एकवीस चौसष्ट.